मित्रांनो, कलाभारती आर्ट ऑफ टीचिंगमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज एक आपण एक नवीन अपडेट पाहणार आहोत. अर्थात ज्या विद्यार्थ्यांना बी एड करायचं आहे किंवा बी एड प्रशिक्षणाचा कोर्स करायचा आहे आणि शिक्षक म्हणून सेवेमध्ये रुजू व्हायचं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आजची एक अपडेट जी आहे ती महत्त्वपूर्ण असू शकते. अनेक दिवसापासून, अनेक महिन्यापासून विद्यार्थी हे विचारत आहे की नवीन नोटिफिकेशन जे आहे बी एडचं एंट्रन्स एक्झामचं ते कधी सुरू होणार आहे किंवा त्याची सुरुवात कशी होणार आहे. तर आजच्या या संदर्भातलं एक पहिलं नोटिफिकेशन जे आहे ते सी ई टी सेलकडून आलेलं आहे आणि त्यामध्ये नेमकं कोणकोणत्या प्रोफेशनल कोर्स संदर्भात माहिती दिलेली आहे ते आपण थोडक्यात पाहूया. तुम्हाला सगळ्यांना विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र अर्थात स्टेट कॉमन एंट्रन्स टेस्ट सेलकडून आलेली ही एक माहिती आहे, नोटिफिकेशन आहे आणि राज्य सामायिक सामायिक प्रवेश परीक्षा जी आहे ती या सगळ्या परीक्षांचं आयोजन करत असते. अनेक राऊंड त्यासाठी होत असतात आणि या सगळ्या राऊंडनंतर किंवा ही परीक्षा जी आहे एंट्रन्सची प्रवेश परीक्षा दिल्यानंतरच आपल्याला बी एड महाविद्यालयामध्ये प्रवेश त्या ठिकाणी घेता येतो. ही एक वेबसाईट आहे विद्यार्थी मित्रांनो, C E T cell dot Maha C E T dot O R G. या वेबसाईटवर जाऊनही तुम्ही अधिक माहिती जी आहे ती प्राप्त करू शकता. हे नोटिफिकेशन नुकतंच आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो आणि ए हे जे नोटिफिकेशन आहे हे टेंटेटिव्ह आहे. यामध्ये बदल होत होतो किंवा अनेकदा बदलच्या अनेक जे काही संदर्भ जे आहे ते वेळोवेळी आपल्याला त्या ठिकाणी सूचनांच्या स्वरूपामध्ये आपल्याला कळत असतात. मात्र एवढं नक्की आहे की सी ई टी जी आहे ती तेवीस चोवीस पंचवीसच्या संदर्भातली ही नोटिफिकेशन या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळं विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांना एम एड असेल किंवा M Ed M M Ed M P Ed असेल किंवा महा बी एड जनरल आणि स्पेशल बी एडच्या संदर्भात असेल, हे नोटिफिकेशन आलेलं आहे विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आणि कॉमन एंट्रन्स टेस्ट सेलकडून हे आलेलं आहे आणि यामध्ये चोवीस पंचवीसच्या संदर्भातलं या ठिकाणी नोटिफिकेशन दिलेलं आहे. आता यामध्ये हे टेंटेटिव्ह आहे, यामध्ये वेळोवेळी अनेक बदल जे आहेत ते होत असतात आणि नोटिफिकेशनच्या रूपाने आपल्याला बदलही आपल्याला समजत असतात. मात्र जी काही सी ई टी होणार आहे वेगवेगळ्या प्रोफेशनल कोर्सच्या संदर्भात ती बी एड बी एड असेल, एम एड असेल, त्यांचं एकत्रीकरण असेल किंवा इंटिग्रेटेड कोर्स ज्याला आपण म्हणतो असे तीन वर्षाचे बी एड एम एडचं आहे. त्यानंतर सेपरेट जर तुम्हाला एम एड करायचं असेल तर त्या संदर्भात आहे. त्यानंतर एम पी एड आहे, बी पी एड आहे आणि बी एड जनरल आणि स्पेशल एज्युकेशनच्या संदर्भात सुद्धा दिलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला बी एड जनरल आणि स्पेशलच्या संदर्भात जर विचार केला तर चार तीन दोन हजार चोवीस आणि सहा तीन दोन हजार चोवीस ही डेट या ठिकाणी दिलेली आहे एंट्रन्स एक्झामच्या संदर्भातली. आता यामध्ये हे जे वेळापत्रक आहे त्याच वेळापत्रकामध्ये पत्रकानुसार सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घडत असतात. मात्र हे टेंटेटिव्ह आहे आणि टेंटेटिव्ह असल्यामुळे कदाचित आपल्याला अनेक गोष्टी या ठिकाणी समजता येऊ शकतात की आपल्याला कधी एक्झाम द्यायची आहे, कधी फॉर्म त्या ठिकाणी फिलअप करायचा आहे. त्यामुळे हे नोटिफिकेशन आपल्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. शिवाय शिवाय इतर काही सी ई टी या ठिकाणी दिलेले आहे. एम मास्टर आर्किटेक्चर, त्यानंतर एम एच एम सी टीचा आहे, एल एल बी थ्री वर्षाचा आहे, त्यानंतर एम सी एचा आहे, त्यानंतर Bachelor of designing C E टीच्या संदर्भात आहे. अ, अनेक प्रोफेशनल कोर्स आहेत. तसंच इंटिग्रेटेड कोर्स जो आहे B Ed, B B S C B Ed आणि बी ए बी एडचा, तर तो सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. आणि बी ए बी एड आणि बी एस सी बी बी एडचा इंटिग्रेटेडचा जो कोर्स आहे तो दोन पाच दोन हजार चोवीस या ठिकाणी एक्झामिनेशनची डेट सांगण्यात आलेली आहे. अ, शिवाय एल एल बी फाईव्ह इयर्ससुद्धा या ठिकाणी दर्शवण्यात आलेले आहे. सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो की या चॅनलवरून आपण बी एड जनरलच्या संदर्भात आणि स्पेशलच्या संदर्भातली माहिती अपडेट नेहमी देत असतो. तर ही होती विद्यार्थी मित्रांनो सर्व माहिती की जी तुमच्यापर्यंत पोहोचवणं थोडंसं आवश्यक वाटत होतं. हे मात्र नक्की की सी ई टी सेलच्या डेट जे आहेत एक्झामिनेशनच्या त्या डिक्लेअर झालेल्या आहे. ही माहिती कशी वाटली विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भात आपले कॉमेंट्स नक्कीच कळवा. प्रत्येक कॉमेंट्सचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. मात्र जाता जाता एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पाठवा. चला तर पुन्हा एकदा नवीन अपडेट्स मी तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.